नमस्कार, आपण पाहतात Khandesh Darpan 24x7.
निंभोरा येथे गीत संगीत व सन्मान सोहळा संपन्न, रसिकांनी घेतला मोठ्या प्रमाणात आनंद. निंभोरा बुद्रुक तालुका रावेर येथील हिट अडस्वीट कला ग्रुप तर्फे नुकताच तुमको ना भूल पाएंगे हा गीत संगीत कार्यक्रम व विविध क्षेत्रात कार्य करणाऱ्या मान्यवरांचा सन्मान पत्र देऊन गौरव करण्यात आला. या कार्यक्रमाच्या सुरुवातीला सरस्वती माता व स्वर्गवासी लता मंगेशकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून दीपप्रज्वलन डॉक्टर केतकी ताई पाटील, माजी पंस सभापती सौ ज्योती ताई बोंडे, माजी जिप सदस्या सौ पूनम पाटील, माजी नगराध्यक्ष सौ नंदाबाई लोखंडे, माजी पंचायत समिती सदस्या सौ योगिता वानखेडे, सरपंच निर्मलाबाई कोळी, उपसरपंच सौ रंजना पाटील यासह मान्यवरांनी केले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी आमदार अरुण दादा पाटील हे होते. यावेळी जळगाव जिल्ह्यासह रावेर तालुक्यातील स्वर्गीय माजी खासदार डॉक्टर गुणवंतराव सरोदे, स्वर्गवासी माजी खासदार हरिभाऊ जावळे, स्वर्गवासी माजी विधानसभा अध्यक्ष बाळासाहेब चौधरी, स्वर्गवासी माजी गृह राज्यमंत्री जे.टी. दादा महाजन, स्वर्गवासी प्रल्हाद एकनाथ पाटील, स्वर्गवासी शामराव मिठाराम तराळ, स्वर्गवासी गोदावरी वासुदेव पाटील, स्वर्गवासी माजी आमदार बाजीराव नाना पाटील तसेच निंभोरा व परिसरात ज्यांनी विविध क्षेत्रात कार्य केले अशा मान्यवरांना देखील स्मरण करून त्यांनाही श्रद्धांजली वाहण्यात आले. प्रास्ताविक कार्यक्रम संयोजक राजीव बोरसे यांनी केले, तर उपस्थितांचे स्वागत अध्यक्ष प्रल्हाद बोंडे व दिगंबर चौधरी, दुर्गादास पाटील, नरेंद्र ढाके, सचिन चौधरी यासह गावातील मान्यवरांनी प्रमुख अतिथींचे स्वागत केले. यावेळी प्रमुख अतिथी माजी आमदार अरुण पाटील, माजी जिप उपाध्यक्ष नंदकिशोर महाजन, डॉक्टर केतकी पाटील, श्रीकांत महाजन, पोलीस उपविभागीय अधिकारी अनिल बडगुजर, सपोनी हरिदास बोचरे, माजी पंचायत समिती सदस्य प्रमोद रोजोदकर, हरिलाल कोळी, मोहन तायडे, विजय कुमार कोसोदे यासह मान्यवरांच्या हस्ते विविध क्षेत्रात कार्य करणाऱ्या मान्यवरांचा गौरव करण्यात आला. यानंतर गीत संगीत कार्यक्रमात जुने नवे सदाबहार गीतांचा कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. यावेळी रसिकांनी गीत संगीताचा मोठ्या प्रमाणात आनंद घेतला. यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवर, संस्थांचे पदाधिकारी, पत्रकार, डॉक्टर, कलावंत व ग्रामस्थ उपस्थित होते. आभार प्रदर्शन आशिष बोरसे यांनी केले.
जाने कहाँ गए वो दिन। मेरे कदम जहाँ पड़े, सजदे किए थे यार ने। मेरे कदम जहाँ पड़े, सजदे किए थे प्यार।
अशाच ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Khandesh Darpan 24x7. आजच आपले चॅनल लाईक व सबस्क्राईब करा.